काल परवा आपल्याकडं मागच्या आठवड्यात इथल्या एका नेत्याचा मेळावा झाला. ठीक आहे, मेळावा आपण घ्या, मेळाव्यात तुमचा राजकीय वारस तुम्हाला कोण करायचा आहे तुम्ही तो जाहीर करा, तुम्हाला त्याचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. पण बजरंग बाप्पा इथल्या आमदारांनी आपला स्वतःच्या पुतण्याला उभा करणार, वारस करणार हे सांगताना एक मात्र सांगितलं की पवार साहेबांनी देखील हे केलं असतं तर पवार साहेबांचं घर फुटलं नसतं. अहो दादा, तुम्ही पवार साहेबाला सल्ला देण्या एवढे मोठे अजून झालेले नाहीत आणि तुम्ही तुमच्या पुतण्याला आत्ताशी जाहीर केलंय. तुमचं वय किती झालंय? किती आहे त्यांचं वय आमदारांचं? हा, सत्तर झालंय. पवार साहेबांनी वीस वर्षापूर्वीच दोन हजार चार ला पुतण्याच्या हातात सगळं दिलेलं आहे, म्हणूनच पुतण्याच्या मागे तुम्ही सगळे गेला. आणि पवार साहेबांनी पुतण्याच्या हातात दोन हजार चार ला पवार साहेबाला आजार झाला, ते मंत्री झाले आणि तिथून पुढे राज्यातली सगळी निर्णय घ्यायचा अधिकार पुतण्याला दिला. काही असलं तर तुम्ही अजितला भेटा म्हणून पवार साहेब सांगायचे. आणि जर पवार साहेबांनी दिले नसतं तर आज जे अजितदादा सांगतायत तुला आमदार केलं, तुला खासदार केलं, तुला कारखाना दिला, तुला फलानं दिलं, हे कुणाच्यामुळे सांगू शकले? कारण काकांनी त्यांना त्या ठिकाणी वीस वर्षापूर्वी दोन हजार चार ला त्यांच्या हातात सगळं दिलं.